यानंतर बातमी आहे छत्रपती Sambhajinagarमधून. त्या ठिकाणी धनगर समाजाच्या दोन जणांनी आत्महत्या केली आहे. गोदावरी नदीत उडी मारून ही आत्महत्या केली आहे. तर छत्रपती Sambhajinagarच्या कायगाव टोका या भागातील ही सगळी घटना आहे. एनडीआरएफ टीमकडून सध्या दोघांचे देखील शोधकार्य सुरू आहे. छत्रपती Sambhajinagarच्या धनगर समाजाच्या दोघांनी आत्महत्या केली आहे. गोदावरी नदीत उडी मारून ही आत्महत्या केली आहे.
छत्रपती sambhajinagar आणि अहमदनगरच्या बाउंड्रीवर असलेल्या कायगाव टोका येथे काल दोन तरुणांनी धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी जलसमाधी घेतल्याचं बोललं जात आहे. अ, अद्याप हे स्पष्ट नाहीये की त्या तरुणांनी अ, जंप घेतली आहे की नाही, मात्र अ, ज्या पद्धतीने सांगण्यात आलंय त्यानुसार आता शोध कार्य सुरू झालेलं आहे. अ, कायगाव टोका येथील अ, जे नदीपात्र आहे त्या ठिकाणी एनडीआरएफ ची टीम इथे दाखल झालेली आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी अ, जे आहे तर आता अ, नदीपात्रात उतरून या दोन्ही जे तरुण आहेत त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. पुण्याहून ही एनडीआरएफ ची टीम दाखल झालेली आहे. आपण बघू शकतो एनडीआरएफ टीमचे हे जवान आहे आणि आता सगळी प्रोसेस जी आहे तर ती सुरू झालेली आहे. काही वेळात ही एनडीआरएफ ची टीम गोदा पात्रात उतरून या दोन्ही तरुणांचा शोध घेईल. कालपासून अग्निशामक स्थानिक दल जे जे कर-, कर्मचारी आहेत त्यांच्याकडून हा सगळा शोध घेतला जात होता आणि त्यानंतर आता एनडीआरएफ ची टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि एनडीआरएफ च्या टीम कडून आता या तरुणांचा शोध घेतला जाणार आहे. अ, धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हे दोन्ही तरुण अ, नेवासा येथे उपोषण करत होते आणि त्यानंतर त्यांनी एक चिठ्ठी लिहिली, आम्ही जलसमाधी घेतोय, तसं स्टेटस देखील ठेवला आणि त्यानंतर हे दोन्ही, अ, अ, जे आंदोलक आहेत ते बेपत्ता झाले होते आणि त्यांनी, अ, अ, गोदावरी, अ, च्या ठिकाणी म्हणजे जे हे पूल आहे त्या ठिकाणी गाडी उभं केली होती, त्या ठिकाणी त्यांचे चप्पल देखील, अ, मिळून आले, त्यामुळे त्यांनी जलसमाधी घेतली असल्याचा संशय आणि त्यानुसार पोलीस असतील किंवा एनडीआरएफ ची टीम आता सकाळपासून या सगळ्या त्या दोन्ही तरुणांचा जो आहे तो शोध, अ, जे आहे तर घेतला जातोय. अ, कालपासून पोलीस या ठिकाणी ठाण मांडून होते, मात्र काल दिवसभर शोध घेतल्यानंतर देखील त्या दो-, दोघांचाही शोध लागला नव्हता. आता एनडीआरएफ ची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि त्यांच्याकडून आता शोध कार्य सुरू होत आहे. Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.